सांगू तुम्हाला, जे दुसऱ्यांसाठी जगले, ज्यांना कळलं एरा ती मायके दुःखाची जनती नाही आधी अंत्य अवसन, या संसारामध्ये दुःखच आहे हे ज्यांना कळलं ना त्यांच्या आज वर्षात दोन दोनदा जयंती साजरी होते. सांगू तुम्हाला, ते माझ्या छत्रपती शिवाजी राजांना कळलं होतं. सांगू तुम्हाला, स्वराज्याच्या इतिहासामध्ये एका मावळ्याला कळलं होतं, त्या मावळ्याचं नाव आहे शिवा काशीद. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी राजे पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये अडकलेले होते, छत्रपती शिवाजी राजे गडाच्या वेढ्यामध्ये अडकलेले आहेत, एक शिवा काशीद नावाचा मावळा रोज छत्रपती शिवाजी राजांची दाढी करायला जायचा. राजांना त्यांनी सांगितलं, राजा मी बघा ना तुमच्यासारखा दिसतोय, तुमच्या सारखी चंद्रकोर लावतोय, माझी दाढी तुमच्यासारखी आहे राजा, माझ्या मिशा तुमच्यासारख्या आहेत, पण राजा सांगू का तुम्हाला, तुम्ही जर असं पन्हाळगडाच्या वेड्यामध्ये अडकून राहिलात ना तर कसं होईल, कसं होईल प्रजेचं, कसं होईल राजा? सांगू तुम्हाला राजा, तुम्हाला जर गडातून बाहेर निसटायचं असेल ना, तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल ना राजा, काहीतरी युक्ती करावी लागेल. छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं, हे शिवा काय करायचं सांग ना रे शिवा. राजा दोन पेटाऱ्या तयार करा, एका पेटारीमध्ये तुम्ही बसा आणि एका पेटारीमध्ये मी बसेल. ज्या पेटारीमध्ये तुम्ही असाल ना ती पेटारी मागच्या बाजूनी निसटेल आणि ज्या पेटाऱ्यामध्ये मी बसलेलो असेल ना ती पेटारी पुढच्या बाजूनी जाईल. अरे शिवा हे मला मान्य आहे, तू सांगतोय ते कळतंय मला, पण शिवा सांगू का तुला, ज्या वेळेस तुला पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये पकडलं जाईल, ज्या वेळेस तुला त्या ठिकाणी पकडलं जाईल त्यावेळेस तुझं मुंडकं उडून टाकतील, शाहिस्ते खान तुला मारून टाकील, तुला भीती नाही वाटत का रे मरणाची? त्यावेळेस त्या शिवा काशिदानं सांगितलं, राजा द्या की हो एकदा तुमचा ड्रेस घालायला, द्या की एकदा तलवार तुमच्या हातात जी भवानी मातेने दिली होती राजा, द्या की एकदा तुमचा टोप माझ्या डोक्यामध्ये घालायला राजा, लावा की एकदा तुमच्या गंधाची चंद्रकोर माझ्या कपाळी राजा, द्या की हो तुमचा कमरपट्टा कमरेला बांधायला राजा, मी मरेल माझ्या गावामध्ये शिवा काशीद म्हणून, पण तुमची वस्त्र मला कधी घालायला मिळतील? काय प्रेम असेल राजांवर. आणि सांगू तुम्हाला, त्या शिवा काशिदाने एका हातामध्ये तलवार घेतली, एका हातामध्ये ढाल घेतली, छत्रपती शिवाजी राजांचा ड्रेस घातलाय आणि पेटारीत बसणार. राजांची आणि शिवाची नजरावर नजर झाली. छत्रपती शिवाजी राजांनी सांगितलं, शिवा मरणाची भीती वाटत नाही का रे? त्या शिवा काशिदाचे वाक्य आहेत, राजा मरणाची भीती वाटेल तो छत्रपतींचा मावळा कसला राजा, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे, लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. ही वाक्य ते शिवा काशिदाचे आहेत. एका पेटारीमध्ये शिवा काशीद बसला, एका पेटारीमध्ये छत्रपती शिवाजी राजे बसले. ज्या पेटारीमध्ये राजे बसले आहेत ती मागच्या बाजूनी निसटली आणि ज्याच्यात शिवा काशीद बसलेला आहे ती समोरच्या बाजूनी जाणार आहे. गेली ती पालखी अडवली.
शिवा भाग गया, गर्जना झाली. आणि ज्या वेळेस मुघलांनी ती पालखी पकडली ना, सांगू तुम्हाला, शाहिस्ते खानानं बाहेर काढलं आणि त्यावेळेस विचारलं, कोण आहे तू? मैं शिवा हूं, मी शिवाजी राजा आहे. नाही नाही, हे शिवा नाही आहे. एका मुघलाने त्याला सांगितलं, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी राजाला बघितलं जातं ना, ज्यावेळेस वो शिवा को देखता है ना, वो अलग ही दिखता है. छत्रपती शिवाजी राजांचा चेहरा वाघासारखा दिसायचा. त्याला बघितलं ना असं वाटतं एखादा पिंजऱ्यातला वाघ चवताळून सुटलाय, असं त्या शिवाजी राजांचा चेहरा दिसतो. हे छत्रपती शिवाजी राजे नाहीयेत. त्याला विचारलं, तू कोण आहेस? त्याने सांगितलं, तुझ्यासारखे हजारो मुघल माझ्या समोर आले ना तरी मी एकच सांगेल की मी छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि सांगेल असं प्रेम करावं. स्वतःचा प्राण दिला पण शेवटच्या श्वासापर्यंत भारत मातेसाठी लढला, छत्रपती शिवाजी राजांसाठी लढला. मित्र असावा तर शिवा काशिदासारखा असावा, मित्र असावा तर तानाजी मालूसारखे असावा. सांगू तुम्हाला, मित्र असावा तर शेलार मामासारखा असावा, मित्र असावा तर सुरवाजी सूर्याजी सारखा असावा. दुःखाडवायला उंबऱ्यासारखा, दुःखाडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र असावा तर शिवा काशिदासारखा असावा. आणि जीवनात प्रेमच करायचं असेल ना तर छत्रपती शिवाजी राजांवर प्रेम करा. आणि सांगू तुम्हाला त्याचं कारण सांगू तुम्हाला, मी आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये दह्याचा अभिषेक घालणारा राजा बघितला, मी आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये दुधाचा अभिषेक घालणारा राजा बघितला, मी आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये तुपाचा अभिषेक घालणारा राजा बघितला, मी आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये तेलाचा अभिषेक घालणारा राजा बघितला, जलाचा अभिषेक घालणारा राजा बघितला. पण सांगू तुम्हाला, हे स्वराज्य सुखी व्हावं म्हणून माझ्या छत्रपती शिवाजी राजानं स्वतःची करंगळी कापून रायरेश्वराच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक घातला होता. असा एकच राजा होऊन गेला. गिरशी खरी गिरिटा परी लहरी भगवा ध्वज, गिरशी खरी गिरिटा परी लहरी भगवा ध्वज, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा
गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
युगा युगाचा कडकंधार यवन चाकरी करी सरदार, युगा युगाचा कडकंधार यवन चाकरी करी सरदार, मराठा मर्दा होऊन कुर्दा छाटल्या शत्रूंच्या भुजा, छाटल्या शत्रूंच्या भुजा. जय हो. उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरहरा गर्जा शिवाजी राजा.
सांगू तुम्हाला, आज छत्रपती शिवाजी राजांची गरज आहे, छत्रपती संभाजी राजांची गरज आहे. आणि सांगून जाईल तुम्हाला, येरा ती माईके दुःखाची जनती. कधीतरी दुसऱ्यासाठी जगून बघा, नाहीतर तुमच्या जीवनामध्ये दुःखच वाट्याला आल्याशिवाय राहणार नाही. सांगू, आई वडील धावत पळत आपल्यासाठी एवढे कष्ट करतात, एवढे रात्रंदिवस पळतात, पण सांगू शेवटी वाट्याला शेवटी वाट्याला दुःखच येतं. मुलगा तोपर्यंत असतो जोपर्यंत बायको घरामध्ये येत नाही. एखादा मुलगा लहान असू द्या बाबा, लहानपणी तो मुलगा म्हणत असतो, ए आई येरा ती माई के दुःखाची जनती, हे सांगते. तो मुलगा म्हणत असतो, ए आई मला पेन दे ना ग, आई दप्तर दे, आई पुस्तक दे, आई वही दे, आई सॉक्स दे, आई शूज दे, सगळं काही तो आईला मागत असतो. आई टिफिन दे. कुठपर्यंत? जोपर्यंत बाई घरामध्ये येत नाही तोपर्यंत. आणि एकदा का बाई घरामध्ये आली मुलाच्या, मग तो म्हणत असतो, ए म्हातारे सांग ना ती कुठं गेली. ती माहिती आहे का तुम्हाला? ती ओ ती ती माहिती आहे? ती म्हणजे ज्ञानेश्वरी, गाथा, भगवद्गीता अशातला विषय नाही हो. ती ती म्हणजे बायको. बाबांनी सांगितलं बघा, ती कुठे? आईला विचारतो. आई म्हणते, बाळा कालपर्यंत आई म्हणत होता आणि आज म्हातारे म्हणतो, काय पाप केलंय तुझं? नऊ महिने नऊ दिवस तुला उदरामध्ये वागवले, त्याच्या असे पांग फेडतोस का? नको मला काही देऊ, पण निदान म्हातारे तरी म्हणू नकोस. तो आईला म्हणतो, नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवले म्हणते ना, उदगीर शहरामध्ये माझ्या दहा खोल्या भाड्याने आहेत, प्रत्येक खोलीला पाच पाच हजार रुपये भाडे. सांग तुझ्या नऊ महिने नऊ दिवसाचं किती भाडं झालं? आईला म्हणतोय. आईच्या उदराचं भाडं असं खोलीच्या भाड्याप्रमाणे मोजता येईल का हो? कधीच मोजता येणार नाही. आई म्हणते, बाळा भाडं देऊ नको रे, पण नको असं अभद्र बोलू. नऊ महिने नऊ दिवस तुला पोटात ठेवलं, रक्ताचं दूध करून तुला पाजवलं, रक्ताचं दूध करून पाजला म्हणते. पन्नास गाय आहेत, रोज डेअरीला दूध जात आहे, सांग तुझ्या दुधाचे किती पैसे झाले? साठ रुपये लिटर दूध आहे. आईच्या दुधाचे पैसे असे गाईच्या दुधाप्रमाणे नाही मोजता येणार. सांगू तुम्हाला, आई ती आईच असते. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी जिजाऊ माता जरूर होती, पण जन्माच्या वेळेस शहाजी राजांची उडाताण लक्षात घेतली पाहिजे. रामचंद्र प्रभूंना जन्म देणारी कौशल्या माता जरूर होती, पण राम राम पुत्र पुत्र करून मरणाऱ्या त्या दशरथ राजाला कधी विसरू नका. जेवढी आई महत्वाची आहे ना, तेवढाच बाप महत्वाचा आहे. दोघंही कष्ट करतात, आपल्यासाठी धावपळ करतात आणि आपल्याला लहानाचं मोठं करतात, पण आपल्याला आई बापाची किंमत कळत नाही. कारण एका कवीने सुंदर असं सांगितलंय, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला, उगीच तान नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, तुला पाहून नयन झाकिले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले, तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. आहे तोपर्यंत आई वडिलांना जपा. एकदा निघून गेलं ना मग कितीही रडा, काही फायदा नाही. मग बुंदी लाडवाच्या पंक्ती घालून काहीच उपयोग नाही. जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत आई वडिलांना जपा. सांगू तुम्हाला, जगामध्ये सगळं मिळेल, डोंगराआड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेली आई आणि बाप तुम्हाला परत कधीच दिसणार नाही. एक साने गुरुजी होऊन गेले, ते लेखक होऊन गेले. साने गुरुजी ऐकून असाल, मुलींना अभ्यासामध्ये शाळेत असतात, ते पुस्तकामध्ये त्यांच्या कविता आहेत. ते साने गुरुजी एक लेखक होते, कवी होते. ते साने गुरुजी सांगतात, ज्या वेळेस चाळीस रात्री कारागृहामध्ये होते त्यावेळेस त्यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलंय, त्याचं अध्ययन मी केलंय. तुम्हाला भेटलं ना तर कधी वाचून बघा, वाचलं तर डोळ्यात पाणी येईल. ते साने गुरुजी त्या पुस्तकामध्ये सांगतात, मी लहान होतो, दहा वर्षांचा होतो आणि दिवाळीला घरी गेलो. हा साने गुरुजींचा संवाद आहे. मी दिवाळीला घरी गेलो, आईने मला अंघोळ घातली, अंगाला उटणं लावलं. मी माझ्या आईला म्हटलं, आई मी जर चालत गेलो ना, जुन्या काळामध्ये बाहेर मोऱ्या असायच्या, आई मी जर घरात चालत गेलो ना ग, माझ्या पायाला घाण लागेल. साने गुरुजी सांगतात, त्यावेळेस माझ्या आईने सांगितलं होतं, श्याम जसा तू आज विचार करतो ना, चालत गेलो तर पायाला घाण लागेल, तसं समाजामध्ये जगत असताना तुझ्या अंतकरणाला कधी घाण लागू देऊ नको. एवढं चांगलं जीवन जमग. आईचे शब्द थोडे कठोर असतात पण माणसाच्या लक्षात राहण्यासारखे असतात. ते साने गुरुजी सांगतात, माझ्याकडे आज सगळं आहे, गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, अन्न आहे, धन आहे, मान आहे, सगळं काही आहे, पण मी आज एक भिकारी लेखक आहे. एका मित्राने सहज प्रश्न केला, श्याम एवढं सगळं असताना स्वतःला भिकारी समजतोस का रे, काय कमी आहे तुझ्याकडे? त्यावेळेस त्या साने गुरुजींच्या तोंडातून नकळत शब्द फुटतात, आई म्हणून कोणी आई सहाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुटारी, आई कुणा म्हणू मी आई विना भिकारी. सगळे माझ्याकडे पण आई नाही ना, म्हणून मी एक भिकारी लेखक आहे. सांगू तुम्हाला, जोपर्यंत आईबाप आहेत ना तोपर्यंत सांभाळा. कारण सांगू, मुलगा तोपर्यंतच आपला असतो जोपर्यंत त्याला बायको येत नाही. पण सांगू मुलांनो, आई तोपर्यंत आपली असते जोपर्यंत तो शेवटचे डोळे मिटत नाही ना तोपर्यंत आपली असते. ती जर कधी देवाच्या मंदिरामध्ये गेली ना, ती आई एकच मागत असते, हे देवा माझं आयुष्य माझ्या लेकरांना लाभू दे. जगामध्ये असं एकच न्यायालय जिथं सर्व गुन्हे माफ होतात ना, त्याला आई आणि बापाचं प्रेम म्हटलं जातं. एखाद्या बाजूने हजारो माणसं उभे आहेत आणि एका बाजूने तुम्ही एकटे उभे आहेत. कळू द्या तुम्ही एखादी चूक केली, पण आई नावाचं न्यायालय एका बाजूने ओरडत असतं, नाही नाही, ही चूक माझ्या मुलाने केलेली नाहीये, ही चूक माझ्या मुलीने केलेली नाहीये. सांगू तुम्हाला, माझ्या लहानपणी आमच्या घरामध्ये एक मांजर खेळायची आणि त्या मांजरीच्या पाठीमागे तीन चार पिलं असायचे बाबा. ती मांजर काय करायची, त्या पिलाला तोंडात धरायची, आम्ही भावंड पकडायचो, त्रास द्यायचो म्हणून, आणि दुसऱ्या ठिकाणी नेऊन ठेवायची. मी पळतच जायचे, विको कमी करा, आणि माझ्या आईला सांगायचे, ए आई, पळतच आईकडे जायचे आणि आईला सांगायचे, ए आई ते मांजरीचं पिलू मेलं ग. आई म्हणायची, का ग बाळा? मी आईला म्हणलं, आई त्याला तोंडामध्ये धरलं मांजरीने, पण ते आत्ता कळतं मांजरीची दात कधी मांजरीच्या पिलाला लागत नाही बघा. अ, किती टाकसी आई तू आमावरी हात ग, कुठे लागतात पिलांना मांजरीची दात ग. किती टाकसी आई तू आमावरी हात ग, कुठे लागतात पिलांना मांजरीची दात ग. देव मानवामध्ये तुला जगात नाही जोड, आई गाई तुझी माया पेड्याहुनी गोड, आई गाई तुझी माया पेड्याहुनी गोड. सांगू का गाई तुझला अनुभव स्वतःचा, तुझ्या दुधा पुढे थेंब फिका अमृताचा. देव मानवामध्ये तुला जगात नाही जोड, आई गाई तुझी माया पेड्याहुनी गोड, आई गाई तुझी माया पेड्याहुनी गोड.
आईच्या मायेचा अंतच लागत नाही दादा. हंबरुनी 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 वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले
गाई मध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय.
आया बाया सांगत होत्या होत जवा ताना, आया बाया सांगत होत्या होत जवा ताना. दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पाना, दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पाना. पिठामधी पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. बापा माझा रोज लावी मायच्या माग टुमन, बापा माझा रोज लावी मायच्या माग टुमन. बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम, शिकून शहाण शिकून शहाण शिकून शहाण कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. एरा ते माईके दुःखाची जनती नाही आधी अंत्य अवसान. सगळं मिळेल पण आई वडील मिळणार नाही. आणि सांगू म्हणून
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, हल सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
माँ से बढ़कर कोई नहीं रे, हे माँ, हे माँ, माँ देती है दुआ, दुआ, माँ देती है दुआ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
माँ. ओ सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.